narayan rane यांच्या संदर्भात narayan rane यांनी खुलासा केलेला आहे की ज्या पद्धतीने नितेश राणे यांचं नाव या संपूर्ण यादीतून वगळण्यात आलं त्या संदर्भात राणे काय म्हणतात बोलूया.
ती प्राजक्ता पळाली आहे मुद्दाम.
साहेब, काल नितेश राणे यांचं नाव या यादीतून वगळण्यात आलं असं संदर्भात चर्चा सुरू झाल्या, काय खरं आहे?
तुम्ही मला सांगा, अकरा वाजता विधानसभा चालू होती, विधान परिषद बारा वाजता सुरू होती. मी या विधिमंडळात पावणे बाराला आलो. अकराला विधानसभा चालू झाल्यानंतर जे काही घडलं विधानसभेत आणि त्यामुळे एकोणीस जणांना आमदारांना निलंबित केलं. तिथपर्यंत मी नव्हतो, मला माहीत नाही. मंत्री आतमध्ये नाव वाचताना ना त्या विचारा त्यांना माझा फोन गेला काय. आणि नितेश राणेला जर निलंबित केलं असतं मला वाईट वाटण्याचं कारण नाही. मी मगाशी म्हणालो, राणे कुटुंब संघर्ष करणार आहे नेहमीच, त्यामुळे संघर्ष जनतेसाठी आत आत्महत्या होत आहेत तेव्हा कर्जमाफी द्यावी म्हणून नितेश रोजच संघर्ष करतो, आतमध्ये पुढे असतो. त्यामुळे त्याचं नाव ज्यांनी काढलं त्याच्यात आमचं योगदान काय नाही, सरकारला वाटलं असेल.
पण याच्यातून कुठेतरी narayan rane भाजपमध्ये जातात अशी चर्चा सुरू झाली आहे.
हे मीडियाचं काम आहे, दुसरं कोण नाही करू शकत.
नाही, पण congressमधले पण बरं
हा, ऐकून घ्या, मुख्यमंत्र्यांना भेटणं, मंत्र्यांना भेटणं किंवा कोणाला नाव निलंबित कमी केलं म्हणजे काय पक्षात जाणं असं होतं का? आता मुख्यमंत्र्यांच्या विमानात गेलो म्हणजे काय bjpत जातोय का?
पण राणे साहेबांची नाराजी खूप पक्षात आहे, त्याचा फायदा भाजपाला होतो असं नाही.
माझ्यावर नाराजी आहे?
तुमच्या तुमच्याविषयी नाराज तुम
मी आताच सांगितलं तुम्हाला, मी नाराज वगैरे होत नाही. राजकारणात जे करायचं बिनधास्तपणे करायचं, का आपला स्वार्थ नाही आहे, जनतेचं हित हेच आपलं हित आहे. हा माझा बेस आहे राजकारणात. मी आलोच राजकारणासाठी, जनतेसाठी. मी काय काही काय मिळावं आणि करावं नाही. आयुष्यामध्ये भरपूर पदं मिळाली आणि न मागता मिळाली, त्या पदासाठी हे करणार नाही.
पण पक्षात कोणीतरी तुमच्या विरोधात कारस्थान करतं?
मी आता म्हणालो ना, हे जे काय चाललेलं आहे हे पक्षात congress पक्षातील काही लोक आहे षडयंत्र करणारे, त्यांच्यामुळे मी बोललो ऑलरेडी.
पण खासदार साहेबांनी पण राजीनामा दिला पक्षाचा आणि आता ती चर्चा आणखी त्यामुळे उफाळून आलेली आहे.
दिला म्हणजे तिथे रत्नागिरीमध्ये रत्नागिरीमध्ये जिल्हाध्यक्ष नसल्यामुळे त्यांनी राजीनामा दिला. अडीच वर्ष जिल्हाध्यक्ष नाही, कसा जिल्हा चालेल, कार्यकर्त्यांना दिलासा कसा मिळेल, मार्गदर्शन कसं मिळेल, सातत्याने रत्नागिरीत पराभव का होतोय हे नेतृत्वाने याची दखल घ्यायची नसते.
पण एक शेवटचा प्रश्न आहे, भूकंप सांगून येत नाही, याच्या मागे काही संकेत आहे?
नाही, आता म्हणजे तुम्ही विचारलं भूकंप होणार काय, तर भूकंप कळणार कसा? भूकंप झाल्यानंतर तुम्हाला कळेल, तर अगोदर मी नाही सांगू शकत. पक्षानंच कळतं भूकंपाची चाहूल.
नक्कीच आहे, भूकंप कधी होतो हे सांगून होत नाही, त्यामुळे पक्षात भूकंप झाल्यानंतर ते पक्षाला कळेल असं थेट जे आहे narayan rane यांनी सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कोबळेसह प्रफुल्ल साळुंखे, ibnlokmat, Mumbai.